रेड क्रॉस संघटना आसगाव वासियांच्या मदतीला सरसावली असून आरोग्य तपासणी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपत्कालीन परिस्थितीत रेड क्रॉस संघटना जनसेवेसाठी सदैव तत्पर असते. त्यातच आसगाववासियांवर आलेल्या महापुराच्या थैमानामुळे अख्खे गाव पुराच्या विळख्यात सापडल्यामुळे अतोनात हानी झाली. घरेच्या घरे पाण्याखाली आल्याने त्यातच घरातील धान्य सडल्याने दुर्गंधी पसरायला सुरुवात झाली आहे. याची दखल घेऊन रेड क्रॉस संघटना भंडाराच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित करण्यात आले होते. पूर परिस्थितीची भयानक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुवर, रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रमोहन गुप्ता, सचिव डॉक्टर नितीन तुरस्कर, नीलकंठ रणदिवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आसगावात आलेल्या महापुराच्या परिस्थितीमुळे जनतेच्या आरोग्याची समस्या लक्षात घेऊन जिल्ह्यातील बहुतेक डॉक्टरांनी आरोग्य तपासणी शिबिरात उपस्थितीत राहून रुग्णसेवेचा महान कार्य केले आहे. अशा परिस्थितीत मुसळधार पाऊस सुरू असल्याने काही नागरिकांनीच आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, परंतु आणखी 2 दिवसांनी शिबिराचे आयोजन करण्यात यावे अशी जनतेची मागणी केली आहे. आरोग्य शिबिरात प्रामुख्याने कार्यालय प्रमुख डॉक्टर जयंत गिरेपुंजे, कोषाध्यक्ष हेमंत चंदस्वासकर, कार्यकारी समिती सदस्य राजू खवसकर, ग्रामपंचायत आसगावचे सरपंच निशिता कोरे, रक्तदूत प्रीतम राजाभोज, डॉक्टर बावनकुळे, डॉक्टर लेपसे, स्त्रीरोगतज्ञ doctor Neha Turaskar, doctor Thakkar, doctor Chandrasen Bhajankar, Red Cross सोसायटीचे सदस्य विलास केजरकर, समीर नवाज, मीरा भट, योगतज्ञ रश्मी गुप्ता, आसगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम निखाडे, शिवाजी सायन्स महाविद्यालयाचे प्राचार्य लेपसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर नितीन तुरस्कर यांनी उपस्थितांना शेती, गप्पी मासेविषयी मार्गदर्शन तसेच आशा वर्कर यांच्या कार्याची स्तुती केली. मात्र त्यांना आरोग्याविषयी प्रशिक्षण देणे आवश्यक आहे, कारण आशा वर्कर या आरोग्य सेविकांची विविध भूमिका पार पाडत असतात. तसेच उपस्थित मान्यवरांनी आहार, डेंग्यू आजार आणि निरोगी राहण्यासाठी दिनचर्येत काय बदल करावा अशा प्रकारे विविध विषयांवर मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. यावेळी आशा वर्कर, शिक्षिका, सदस्य यांना पल्स ऑक्सिमीटरचे वितरण करण्यात आले. तसेच नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रमोहन गुप्ता यांनी रेड क्रॉस सोसायटीचे चेअरमॅन अशोक ब्राह्मणकर हे विदेशात असूनही त्यांनी आसगावच्या पूरपरिस्थितीची माहिती दिली आणि योग्य ते सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तर प्रास्ताविक डॉक्टर नितीन तुरस्कर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सदस्य नवाज यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभम भेदे, राजेश शरणागत, टिकाराम गडपायले, राहुल पटले, ज्योती मेश्राम, कमलेश मानकर, सूरज भगत, विमल टिपले, आसगावचे ग्रामपंचायत सदस्या शीतल रामटेके, मंगला मेंढे, रेखा हत्तीमारे, अनिता मांडवकर, हिरा इलमकर, आरोग्य सेविका लोणारे, चव्हाण, आशा वर्कर वृंदा तिघरे, दर्शना बनसोड, लता जुमडे, आशा कठाणे, दिशा दहिवले आणि रेड क्रॉस सोसायटीचे सदस्य, आपदा फाउंडेशनचे सदस्य, अंगणवाडी सेविका, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षिका इत्यादींनी सहकार्य केले.